नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संवाद लेखन. संवाद लेखनमध्ये आपल्याला विषय आहे की एक आई आणि आशामध्ये संवाद लेखन आहे जंतनाशक गोळ्या देण्यावरून. तर हा जो महत्त्वाचा विषय आहे तर याच्यावर आपण संवाद लेखन करणार आहोत. तर एक आशा म्हणून जेव्हा आपण त्या आईला सांगणार की तुमच्या मुलाला जंतनाशक गोळी द्यायची आहे, तर तिला अनेक प्रश्न पडू शकतात की ही गोळी का द्यायची, कशासाठी द्यायची, ती माझ्या बाळासाठी सुरक्षित आहे की नाही आहे आणि काय कारण आहे. तर ह्या सर्व तिचे प्रश्नाचे उत्तर आपल्याला या संवादामधून तिला द्यायचे आहेत. तर आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आशा, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुमच्या लहान मुलाचे आरोग्य तर स्वस्थ दिसत आहे. तर आपल्याला घरी गेल्यानंतर सुरुवात करायची आहे नमस्काराने. आपण प्रत्येक घरी जेव्हा आपण जातो व्हिजिटला तर आपण प्रत्येक घराचे आपलं काही ना काही नातं असतं, तर त्यानुसार आपण त्या घरच्या जी महिला आहे तिच्याशी बोलत असतो. तर आपल्याला नमस्कार करून आपला जो विषय आहे त्याला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला एकदम ज्यासाठी आलो आहे त्या विषयावर न बोलता त्यांचं कौतुक करायचं आहे, त्यांच्या आरोग्याचं, त्यांच्या मुलाचं. जसं की ते आता म्हटलं आहे की तुमच्या मुलाची तब्येत चांगली आहे, म्हणजे तुमचा मुलगा स्वस्थ दिसत आहे. तर आई म्हणताय, धन्यवाद आशाताई, आम्ही ठीक आहोत, तुमचं काय चाललं आहे? आशा, माझंसुद्धा काम ठीक आहे. मी तुमच्याशी एक महत्त्वाच्या गोष्टी बोलायला आली आहे. तुमच्या कुटुंबातील मुलांच्या आरोग्यासाठी जंतनाशक गोळ्या देणे महत्त्वाचे आहे. किती महत्त्वाचे आहे ते मी बोलणार आहे. आई, जंतनाशक गोळ्या, त्याबद्दल मला काही माहिती नाही, ही काय आहे आणि का घ्यावी? तर आई म्हणते की ही जंतनाशक गोळी काय आहे आणि ते काही मला त्याबद्दल माहिती नाही. तर त्या गोळीविषयी आपल्याला तिला सांगायचं आहे. आशा, ही हो, खूप लोकांना याबद्दल माहिती नाही. जंतनाशक गोळ्या म्हणजे तुमच्या पोटातील कीटक आणि कीटाणू नष्ट करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या गोळ्या असतात. या गोळ्यामुळे तुमच्या पोटातील शरीरात असलेले जंतू आणि पॅरासाईट नष्ट होतात आणि तुमचे पचनतंत्र उत्तम प्रकारे काम करते, तसेच रक्तक्षय बरा होण्यास मदत होते. तर ह्या ज्या गोळ्या आहेत जंतनाशक, ह्या गोळ्या आहेत त्या गोळ्या घेतल्याने शरीरातील जे कृमी असतात ते मरून जातात आणि रक्तक्षय कमी होतो. म्हणजे जेव्हा आपल्या शरीरामध्ये रक्त म्हणजे हे जे जंत असतात तर हे जंत आपल्या शरीरातील जे लोह आहे त्याचे शोषण करून घेतात आणि मग परिणामी लहान मुलांना लवकर रक्तक्षय होतो आणि तो बरा होत नाही. तर त्याच्यामुळे ही गोळी जी आहे ती रक्तक्षय कमी करण्यास मदत करते आहे. माझ्या डोक्यात विचार आला की जंतनाशक गोळ्या दिल्याने काही समस्या येतील का? ही शंका आईला येणे साहजिकच आहे. तिला असं वाटेल की ह्या गोळीमुळे की काही समस्या तर येणार नाही. आशा, अशा गोष्टीची चिंता करण्याची आवश्यकता नाही. जंतनाशक गोळ्या शरीरासाठी सुरक्षित असतात.
आणि योग्य प्रमाणात घेतल्यास कोणतीही हानी होण्याची शक्यता नाही. विशेषतः गरोदर महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी जंतनाशक गोळी घेणे आवश्यक आहे, कारण ते शरीरातील हानिकारक जंतू आणि पॅरासाइट्सपासून सुरक्षित राहण्यास मदत करतात. तर मातेला सांगताय आशा की ही गोळी घेतल्यामुळे कोणतीही हानी होणार नाही आणि ती योग्य प्रकारात घेतली तर त्याच्यापासून त्यांना संरक्षणच मिळेल, सुरक्षितच राहणार आणि ही गोळी लहान मुलं आणि गरोदर गरोदर मातेंना घ्यायची आहे. त्याच्यानंतर आई म्हणते की माझ्या मुलीला जंतनाशक गोळी देणे आवश्यक आहे का? तर ती जी महिला आहे ती म्हणते की माझ्या मुलीला जंतनाशक गोळी देणे आवश्यक आहे, कारण असे ज्या महिला आहेत त्यांना माहीत नसते की त्यांचा वयोगट काय आहे. एखादीचं मुलगा जर दोन वर्षाचा असेल, तीन वर्ष, तिला वाटणार नाही की माझ्या मुलाला द्यायला पाहिजे. तर मग आपल्याला तिला हे सांगायचं आहे, हो, हे महत्त्वाचे आहे. लहान मुलांच्या शरीरात जंतू लवकर पसरू शकतात, त्यामुळे त्यांच्या पचनतंत्रास त्रास होतो. जंतनाशक गोळी मुलाला दिली तर त्यांना आजारी करणारे पॅरासाइट्स आणि जंतू नष्ट होऊन त्यांचे आरोग्य सुधारते, तसेच रक्तक्षय बरा होण्यास मदत होते. माझ्या मुलीला किती वेळा जंतनाशक गोळी द्यावी लागेल? तर तिला आपल्याला सांगायचं आहे की ही गोळी तिच्या मुलीला का द्यायची आहे. तिने प्रश्न केला आहे ना की माझ्या मुलीला गोळी देणे आवश्यक आहे का? तर जे जंतू आहे ते शरीरामध्ये असतात आणि ते मेले पाहिजे, म्हणून आपल्याला ही गोळी त्या मुलीला द्यायची आहे, तिला सांगत आहे आपण. आणि त्याच्यानंतर ती म्हणते की माझ्या मुलीला किती वेळा जंतनाशक गोळी द्यावी लागेल? तर जंतनाशक गोळी आहे ती आपण वयानुसार देत असतो. एक ते दोन वर्षापर्यंत अर्धी गोळी आणि एक दोन वर्षापासून एकोणीस वर्षापर्यंत आपण एक गोळी देत असतो. आणि ही जी बालके असतात एक ते दोन वर्षापर्यंतचे, त्यांना आपण ती गोळी चमच्यामध्ये बारीक करून आईच्या दुधात किंवा पाण्यामध्ये देत असतो. आणि त्याच्यावरच्या जे मुलं आहे दोन वर्षाच्या वरचे, त्यांना आपण ती गोळी चावून खायला सांगत असतो. तर अशा प्रकारे त्या मातेला सांगायचे आहे. साधारणतः जंतनाशक गोळ्या सहा महिन्यातून एक वेळा, म्हणजे वर्षातून आपण दोन वेळा ह्या गोळ्या देत असतो, सहा सहा महिन्याच्या अंतराने आहे. पण काही परिस्थितीत डॉक्टरच्या सल्ल्यानुसार अधिक वेळा देखील दिली जाते. म्हणजे जेव्हा ती सिच्युएशन असते की बाळाला खूप जास्त जंत झाले आहे, तर अशा वेळी त्या बाळाला दुसरा डोससुद्धा लगेच दिला जाऊ शकतो. तर हे डॉक्टर जे आहेत ते स्वतःच्या याच्याने देतात. तर अशा वेळी त्या मुलाला एक ते दोन वर्षाचं जे बाळ आहे त्याला अर्धी गोळी, त्यावरील बालकांना एक गोळी द्यावी. त्यामुळे मुलीची नियमित तपासणी करणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गोळी देणे महत्त्वाचे आहे. तर जेव्हा बाळाची कंडिशन समजा तब्येत वगैरे जास्त खराब असेल तर अशावेळी डॉक्टरांना दाखवून तिला अतिरिक्त डोस देता येतो. माझ्या बाळाला आई माझ्या बाळाच्या आरोग्यासाठी हे किती उपयोगी ठरू शकते हा मी विचार करत आहे. मी तुमचा तुमच्या सल्ल्याप्रमाणे ही गोळी देईन. धन्यवाद आशाताई. आशाताई, तुम्हाला काही शंका असल्यास कृपया मला विचारू शकता. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचे आरोग्य हेच आमचे मुख्य लक्ष आहे. त्यामुळे काळजी घ्या आणि नियमित तपासणी करा. तर आई म्हणते की हो, ही गोळी माझ्या बाळाच्या आरोग्यासाठी किती महत्त्वाची याचा मी विचार करत आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ही गो गोळी मी देणार आहे. तर आपण ते जे काही त्यांना मार्गदर्शन करतो किंवा सांगतो त्याच्यानुसार ती म्हणते की हो, मी तुमचे खूप धन्यवाद मानत आहे की तुम्ही मला ही सगळी माहिती दिली. आणि मग आशाताई म्हणते की तुम्हाला काही शंका असल्यास कृपया तुम्ही विचारू शकता. तर कधीकधी बाळ एखाद्या वेळेस थुंकून टाकते गोळी आणि घेत पण नाही. अशा वेळी मग आपण जर त्याने पूर्ण थुंकली असेल तर आपण त्याला परत गोळी, कधीकधी बाळ असं छोटं बाळ असेल तर तोंडातून पूर्ण काढून टाकते, तर अशा वेळी आपण त्या बाळाला परत गोळी देऊ शकतो. आपण जेव्हा तिला सांगतो की तुम्हाला जर काही शंका असली तर मला तुम्ही विचारू शकता, तर आई म्हणते हो, नक्की मी आता त्याचे पालन करेन. तुमचे खूप खूप आभार आशा. तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे आरोग्य सदैव उत्तम राहो. धन्यवाद. तर अशा प्रकारे आशा आणि आई यामधील जो संवाद आहे जंतनाशक गोळीवरून गोळीचे देणे काय महत्त्वाचे आहे ते आपण त्या मातेला समजून सांगितलेले आहे संवाद. तर अशा प्रकारचा संवाद हा जो आहे हा लिखित स्वरूपाचा झाला की एवढा आपण अशा प्रकारे लिहिलेला आहे. पण आपण जेव्हा गावामध्ये गृहभेटी करतो तेव्हा आपण त्या मातांना हे सांगत असतो की जंताची गोळी देणे का महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर बरोबर जे लहान मुलं आहे त्यांच्या पोटात जंत होण्याचे कारण काय आहे की ते मुलं जे आहे ते मातीमध्ये खेळतात आणि त्या मातीमध्ये ते कृमी असतात, तेव्हा त्यांच्या त्या शरीराला चिकटतात आणि ते शरीरावाटे, तोंडावाटे, जेवणावाटे गेले तर समजा त्यांच्यामध्ये ते जंत होतात. तसेच जे भाज्या आहेत त्या जर व्यवस्थित शिजल्या नाही, त्या कच्च्या असल्या किंवा न धुताच जर बनवल्या किंवा तर त्याच्यावरसुद्धा ते कृमी असतात आणि ते सुद्धा पोटामध्ये जातात, तर त्याच्यामुळे ते जंत होत असतात. त्यामुळे ही जंतनाशक गोळी बाळांना वर्षातून दोन वेळा देणे किती आवश्यक आहे हे आपण त्यांना नेहमी सांगत असतो. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार.